तर नमस्कार मित्रांनो, मी पुण्यामध्ये आलेलो आहे आणि तुम्हाला आता येथील एक असं ठिकाण दाखवणार आहे जिथे बसस्टँड पण आहे, रेल्वे स्टेशन पण आहे आणि मेट्रो स्टेशन पण आहे. पण बसस्टँडला नाव वेगळे, रेल्वे स्टेशनला नाव वेगळे आणि मेट्रो स्टेशनला नाव वेगळे दिलेलं आहे. ठिकाण एक आहे पण या तिघींना नाव वेगवेगळं दिलेलं आहे. आणि तुम्ही जर का इथं कधी आलेच, इथं प्रत्येक माणूस पुण्यातला इथं येतोच, कारण हे मेन स्टेशन आहे. जर का तुम्ही इथं आलेच तर गोंधळात पडू नये म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. ती पुण्यामध्ये आले तर एक गोष्ट लक्षात ठेवा, मी ते ठिकाण असं दाखवणार आहे तुम्हाला की तिथं प्रत्येक पुण्यामध्ये येणारा माणूस त्या ठिकाणावरून जातोच, कारण त्या ठिकाणावरून चारही दिशांमध्ये गाड्या जातात. म्हणजेच तुम्हाला पण त्या ठिकाणाहून कधी ना कधी जावं लागणारच आहे. तर तुम्ही पण हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि त्या ठिकाण कुठलं आहे ते बघा. हे इकडे बघू शकता तुम्ही भोसरी आहे आणि हे बघू शकता इथं लांडेवाडी आहे. हे लांडेवाडीची मेन कमान आहे की ज्याला राजमाता जिजाऊ यांचं नाव दिलेलं आहे, त्यांच्या नावाची ही कमान आहे. व आता मी तुम्हाला असं ठिकाण दाखवणार आहे की ते ठिकाण एकच आहे पण त्याला नावे तीन तीन आहेत. तर आपण आता इकडे जाणार आहोत, तर ते ठिकाण लगेच 1-2 मिनिटाच्या अंतरावर आहे इथून. चला तर मग आपण जाऊया. आता बघू शकता मित्रांनो, आता आपण जातोच आहे, लगेच एका मिनिटामध्ये स्टेशन येत आहे. आता इथं आलेलो आहे या ठिकाणी, हे बघू शकता तुम्ही. आता या ठिकाणाचे नाव आहे nashik phata. तर या नाशिक फाट्यालाच आणखी दोन नावे आहेत, म्हणजे या एकाच ठिकाणाला तीन नावाने कसे ओळखता तर हे मी तुम्हाला दाखवणार. तर जे की हे ठिकाण आहे हे nashik phata आहे. इथं भरपूर असे उड्डाणपूल वगैरे आहेत. आता आपण इथं ट्रॅफिकमध्ये थांबलेलो आहे. पलीकडच्या साईडने जाणार आहे आपण मेट्रो स्टेशनला, त्याला काय नाव आहे ते सुद्धा बघूया. तसेच रेल्वे स्टेशनला काय नाव दिलेलं आहे ते सुद्धा बघूया. तर साईडला बघू शकता तुम्ही रेल्वे स्टेशन आहे. आपण पहिले रेल्वे स्टेशनला काय नाव दिलेलं आहे इथल्या ते बघूया आता आपण. तर हे बघा, हे nashik phata इथं उतरलेलं आहे, आपण आलेलो आहे रेल्वे स्टेशनवरती. रेल्वे स्टेशनला काय नाव आहे हे सुद्धा आपण बघूया. आता हे तिकीट घर आहे इकडे बघू शकता, इकडे लोकल वगैरे आलेली आहे. तर या स्टेशनचं नाव आहे कासारवाडी आणि हे वरती मेट्रो स्टेशन आहे. आपण आता मेट्रो स्टेशनवरती जाणार आहोत. बघू शकता तुम्ही कासारवाडी स्टेशनचं नाव आहे. चला तर आता आपण मेट्रो स्टेशन बघूया. ये इकडे बस कासारवाडीतून जसं स्टेशनच्या बाहेर आपण निघालो तसंच इकडे साईडला मेट्रो स्टेशन आहे. चला तर आता आपण मेट्रो स्टेशनकडे जाणार आहोत. वरतीच बघू शकता तुम्ही मेट्रो स्टेशनला काय नाव दिलेलं आहे बघू शकता तुम्ही. बघा भोसरी नाव आहे. तर आपण मेट्रो स्टेशनकडे चाललेलो आहे. बघू शकता तुम्ही इथं नाव काय दिलेलं आहे तर भोसरी नाव आहे. हे बघा, हे इथं भरपूर सारे पूल वगैरे आहेत, चौक आहेत, याला नाव दिलेलं आहे nashik phata. आणि बस लगेच इथं साईडला येऊन बघू आपण. जस्ट इकडच्या साईडला आहे रेल्वे स्टेशन. बघा रेल्वे स्टेशनला काय नाव दिलेलं आहे तुम्हीच बघा, कासारवाडी नाव दिलेलं आहे. आणि हे इथं आपण आलेलो आहे आता भोसरी मेट्रो स्टेशनला.
तर बघा हा केवढा मोठा गोंधळ आहे. पहिल्यांदा येणाऱ्यांसाठी तर खूपच मोठा गोंधळ आहे. एखाद्याला सांगितले भोसरीला जा मेट्रोनी, तर तो मेट्रोला येणार भोसरीपर्यंत, पण भोसरी पण मेट्रो स्टेशनपासून 6 किलोमीटर लांब आहे. ॲक्च्युअलमध्ये ते nashik phataच आहे. तर बघा आता तुम्ही जर मेट्रो स्टेशनने आले तर भोसरीला येणार आणि बसने जर आले तर nashik phata येणार आणि रेल्वेने जर आले तर तुम्ही कासारवाडीला येणार. तर आले इथं तर बघा, लक्षात घ्या, आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.